घरात वर्षभर समृद्धी आणि भरभराट राहण्यासाठी चैत्र नवरात्रीमध्ये फक्त 5 वास्तू उपाय करून पहा. हा अनुभव तुम्हालाही नक्कीच येऊ शकतो. यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घर स्वच्छ करणं, देवी दुर्गा मातेची मूर्ती योग्य दिशेला ठेवणं, शाश्वत ज्योत पेटवणं, आंब्याच्या पानांची तोरणं दाराला लावणं आणि मुख्य प्रवेशद्वारावर ठेवण्याच्या महत्त्वाच्या वस्तू. या सर्व गोष्टी कुठे कशा रीतीने ठेवायच्या आणि त्याचे लाभ काय आहेत, या सर्व गोष्टी चला सविस्तर समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. नवरात्री ही वर्षातून 4 वेळा येत असली तरी त्यापैकी 2 नवरात्री तिथी सर्वात खास मानल्या जातात. त्यापैकी चैत्र नवरात्र आणि अश्विन महिन्यातील शारदीय नवरात्र सर्वात महत्त्वाचं आहे. चैत्र महिन्यात चैत्र नवरात्री साजरी केली जाते आणि दुर्गा देवीच्या 9 स्वरूपांची पूजाविधी केली जातात. यावर्षी चैत्र नवरात्री 9 एप्रिलपासून सुरू होणार आहे आणि 17 एप्रिल रोजी समाप्त होणार आहे. यंदा देवीचं आगमन हे अश्वकावरून म्हणजेच घोड्यावरून होणार आहे. देवीचं वाहन घोडा असेल तर ते शुभ फळ देणारं मानलं जात नाही. म्हणूनच अशा परिस्थितीत देवी दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी अतिशय सोपे आणि घरच्या घरी करता येणारे काही वास्तू उपाय करण्याचा सल्ला नक्कीच दिला जातो. त्यात घरच्या घरी कलशाची स्थापना करून देवी दुर्गेच्या विविध रूपांची पूजाविधी नक्की करावी असं म्हणतात. मात्र त्यासाठी काही विशेष गोष्टी आहेत ज्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यातली महत्त्वाची गोष्ट आहे घर स्वच्छ करणं. नवरात्र सुरू होण्यापूर्वीच आपलं घर नक्की स्वच्छ करावं. प्रत्येक वस्तू आणि जागा व्यवस्थित करावी. जुने कपडे, पुस्तके, फर्निचर इत्यादी नको असलेल्या वस्तू घरातून टाकून द्याव्यात. कोणत्याही कोपऱ्यात घाण असेल तर ती लगेचच काढून टाकावी. या उपायानं आपल्या घरात सुखसमृद्धी टिकून राहण्यास आणि समृद्धीचे दरवाजे उघडण्यास नक्कीच मदत मिळू शकते. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवी दुर्गेच्या मूर्तीची योग्य दिशा निवडणं. वास्तुशास्त्रानुसार नवरात्रीच्या काळात देवी दुर्गेच्या मूर्तीची दिशा आपल्यासाठी खूप महत्त्वाची ठरू शकते. चुकीच्या दिशेने ठेवलेल्या मूर्तीची पूजा कधीही करू नये. तर याही व्यतिरिक्त आई दुर्गेच्या चौकीची स्थापनासुद्धा या काळात नक्की करावी असंही म्हणतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्या घराच्या मंदिराच्या ईशान्य कोपऱ्यात दुर्गा देवीची मूर्ती स्थापित करावी. यामुळे आपल्या पूजेचा प्रभाव अधिकच वाढू शकतो आणि वास्तूनुसार ते शुभ मानलं जातं. माता दुर्गेची मूर्ती नेहमी एका स्वच्छ कापडावर विराजमान करावी. मात्र त्या कापडावर मूर्ती व्यतिरिक्त किंवा फोटो व्यतिरिक्त कोणतंही साहित्य ठेवू नये. नवरात्रीच्या काळात देवीची पूजा करताना भक्तांनी आपलं तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे येईल असं बसावं. असं मानलं जातं की पूर्व दिशा शक्ती आणि धैर्याशी संबंधित आहे. शिवाय जर आपण या दिशेकडे बसून पूजा केली तर ते आपल्यासाठी खूप शुभ मानलं जातं.
त्यानंतर तिसरा महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे शाश्वत ज्योत पेटवणं. जर आपण चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासूनच अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर आपल्या जीवनात सदैव आनंद राहण्यास नक्कीच मदत मिळू शकतो. कारण असं मानलं जातं की अखंड ज्योत ही आपल्या समृद्धीचं प्रतीक आहे आणि आपल्या भविष्यासाठी ते शुभ मानलं जातं. जर तुम्ही सुद्धा आपल्या घरी अखंड ज्योतीची प्रतिष्ठापना करत असाल तर ही ज्योत नेहमी कलशाच्या उजव्या बाजूला ठेवली जाते. तर अखंड ज्योती नेहमी पूजास्थानाच्या आग्नेय दिशेला ठेवावी असं सुद्धा vastushastra सांगतं. शिवाय नवरात्रीच्या काळात समृद्धी आणण्याचा सर्वात सोपा आणि उत्तम मार्ग म्हणजे ईश्वरी प्रार्थना करणं. याशिवाय जर आपण आपली पूजेची खोली सजवली असेल तर ते सुद्धा आपल्यासाठी खूप शुभ असू शकतं. नवरात्रीच्या काळात ईश्वरी प्रार्थना करणं म्हणजे दुर्गा सप्तशतीचं पाठ करणं, देवी दुर्गेचं स्मरण करणं आणि तिची नित्य सेवा करणं या सर्व गोष्टींचा समावेश आहे. आपल्या सोयीनुसार या गोष्टी नवरात्रीच्या काळामध्ये तरी नक्की कराव्या असं म्हणतात. त्यानंतर चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घराला आंब्याच्या पानांची तोरणं नक्की लावावी. घरातील सुखसमृद्धी टिकून ठेवण्यासाठी नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी आंबा किंवा अशोकाच्या पानांचा हार बनवून तो मुख्य दरवाजाला नक्की बांधावा, कारण हे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यास मदत करते. मात्र ही तोरणं आपण दररोज बदललीत आणि त्या जागी ताजी फुलं आणि ताजी पानं लावलीत तर ते सुद्धा आपल्यासाठी उत्तम ठरू शकतं. याशिवाय नवरात्रीच्या दिवसामध्ये देवीला ताज्या फुलांचा हार किंवा ताजी फुलं नक्कीच अर्पण करावी. यामुळे घरात आनंदाचं वातावरण राहण्यास नक्कीच मदत मिळू शकते. त्यानंतर मुख्य दरवाजावर कोणत्या वस्तू ठेवाव्या आणि कशा पद्धतीने ठेवाव्या हेही महत्त्वाचं ठरतं. नवरात्रीच्या काळामध्ये मुख्य प्रवेशद्वारावर काही vastu upay करून पाहिल्यास ते आपल्यासाठी खूप शुभ असू शकतं. म्हणून सर्वप्रथम मुख्य दरवाजा हा स्वच्छ करून या ठिकाणी लाल किंवा पिवळ्या रंगात तांदूळ घालून स्वस्तिक चिन्ह बनवावं. घराचा उंबरठा सजवावा, हळदीचं लेपन करावं. शिवाय नवरात्रीमध्ये मुख्य दरवाजावर स्वास्तिक रेखाटणं हे अत्यंत शुभ असतं, कारण यामुळे घरात राहणाऱ्या लोकांना नशीब आणि समृद्धी आकर्षित करण्यास मदत करते. असं मानलं जातं की हे उपाय नकारात्मक ऊर्जा दूर ठेवण्यास मदत करतात, शिवाय समृद्धीचे दरवाजे उघडण्यासही मदत करू शकतात. या उपायांमध्ये नकारात्मक ऊर्जा दूर करण्याची शक्ती असते, म्हणून हे उपाय आवर्जून करावेत असं म्हणतात. याचबरोबर नवरात्रीच्या काळामध्ये आपण आपल्या घराच्या किंवा दुकानाच्या मुख्य प्रवेशद्वारावर पाण्यानं भरलेलं भांडं नक्की ठेवावं. त्यामध्ये फुलं सजवून ठेवली जाऊ शकतात. या पाण्यानं भरलेल्या भांड्यामुळे आपल्याकडे देवी दुर्गा आकर्षित होते. शिवाय आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचं वातावरण कायम राहण्यासही मदत मिळू शकते. जर आपण घरातील मंदिरामध्ये कलश भरून ठेवला किंवा हा पाण्यानं भरलेला कलश पूजेच्या ठिकाणी ठेवला तरीसुद्धा ते अतिशय उत्तम मानलं जातं.
आता नवरात्रीच्या काळामध्ये आपण कलशाची स्थापना करतो, त्यावर नारळ ठेवतो, आंब्याची पानं ठेवतो. त्याही व्यतिरिक्त घराच्या किंवा व्यवसायाच्या ठिकाणी मुख्य प्रवेशद्वारावर पाण्यानं भरलेलं भांडं ठेवणं हे अतिशय शुभ फळ देणारं ठरू शकतं. प्रवेशद्वाराच्या पूर्व किंवा उत्तरेला हे पाण्यानं भरलेलं भांडं ठेवल्यानं अतिशय शुभ परिणाम प्राप्त होऊ शकतात. मग नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये वास्तूचे हे काही खास उपाय करून पाहिल्यास तुमच्याही जीवनात सदैव आनंद, सुखसमृद्धी, भरभराट होण्यास नक्कीच मदत मिळू शकेल आणि हा अनुभव तुम्हालाही येऊ शकतो. नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही सुद्धा अशा प्रकारचे काही वास्तू उपाय करून बघता का आणि त्यामुळे तुम्हाला काय अनुभव आलेत कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.